नमस्कार कवठे महांकाळ. महांकाली हाईट्स या सहा यशस्वी प्रोजेक्ट्स नंतर आता माळी बिल्डर्स अँड डेव्हलपर्स घेऊन येत आहेत तुमच्यासाठी एक नवीन आकर्षक प्रोजेक्ट, महांकाली हाईट्स फेज सात, जिथे मिळणार आहेत वन बी एच के आणि टू बी एच के चे सुंदर, हवेशीर, आधुनिक फ्लॅट्स आणि तेही कवठे महाकाळच्या मध्यवर्ती ठिकाणी. या फ्लॅटचे खास वैशिष्ट्य म्हणजे प्रत्येक फेजसाठी स्वतंत्र गृहनिर्माण संस्थेची नोंदणी व स्वतंत्र सातबारा आहे. हा पूर्ण प्रोजेक्ट महारेरा कायद्याअंतर्गत आहे. एक घर, एक विश्वास, तुमचं स्वतःचं घर. सॅम्पल फ्लॅट पाहण्यासाठी किंवा बुकिंगसाठी आता स्क्रीनवरील नंबरवर कॉल करा. शहाऐंशी पंचवीस पंच्याऐंशी अठरा शून्य शून्य. महांकाली हाईट्स फेज सात, तुमच्या विश्वासाचं नवं नाव.
नमस्कार, के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत आहे. आज एक जानेवारी दोन हजार सव्वीस, नवीन वर्षाच्या तुम्हा सर्वांना के के मराठी न्यूजच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. नवीन वर्ष तुम्हाला सुखा समाधानाचे, समृद्धीचे, भरभराटीचे जावो. तुमच्या आयुष्यात सुख समृद्धी भरपूर येवो, हीच खूप शुभेच्छा. आजचा महत्त्वाचा विषय आहे, त्यासाठी काही विशेष घडामोडी sangli जिल्ह्यातील कवठे महांकाळ तालुक्यात असेल किंवा जत तालुका असेल, इतर तालुक्यांमध्ये, विशेषतः कवठे महांकाळ तालुक्यामध्ये काही घडामोडी घडलेल्या आहेत, त्या तुम्हाला सांगण्यासाठी आम्ही तुमच्या समोर येत आहोत. के के मराठी न्यूज नेटवर्कमध्ये स्वागत आहे. आजचा विषय आहे सोशल मीडियावरील होणारी फसवणूक. हो, सोशल मीडियावर होणारी फसवणूक. आपल्या जवळचे काही लोक, मित्र असतील, आपली वडीलधारी माणसं असतील किंवा कॉलेजचे तरुण असतील, शाळेतील तरुण असतील, ह्यांची फसवणूक होत आहे. हो, फसवणूक होत आहे. तोंड दाबून बुक्क्यांचा मार सहन करावा लागत आहे. ज्यांनी ज्यांनी सोशल मीडियावर अकाउंट उघडलेले आहे, जे सतर्क आहेत ते त्यांच्या नशिबाने चांगले आहेत, परंतु ज्यांनी थोडीशी उठाठेव केलेली आहे ते मात्र अडचणीत आलेले आहेत. हो, सत्य आहे, फार मोठे सत्य आहे. तुम्ही म्हणाल सोशल मीडिया हे काय माध्यम आहे का? हो, सर्वात मोठे फसवणुकीचे माध्यम काय असेल तर सोशल मीडिया आहे. पहिली गोष्ट फेसबुक, दुसरी गोष्ट इंस्टाग्राम, आता तिसरा एक सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म तयार झालेला आहे थ्रेड्स. या माध्यमातून साधारणपणे चौदा पंधरा वर्षाच्या मुलांपासून, तरुणांपासून ते अगदी पासष्ट सत्तर वयाच्या माणसांपर्यंत फसवणूक होत आहे. काही गोष्टी मी तुमच्या खाजगी आयुष्यामध्ये जाणार आहे, सांगणार आहे. का सांगणार आहे? त्याच्या पाठीमागे कारण असं आहे, तुमची सुद्धा फसवणूक होऊ शकते, त्यामध्ये जाऊ नका हे सांगण्यासाठीच हा खटाटोप आहे. काही गोष्टी सोशल मीडियावर आपण प्रत्येकाने अकाउंट काढलेलं आहे. फेसबुकला तुमचे अकाउंट आहे, इंस्टाग्रामला तुमचे अकाउंट आहे, अन्य माध्यमांमध्ये देखील तुमचे अकाउंट आहे, विशेष व्हॉट्सअपवर तुमचे अकाउंट आहे. सोशल मीडियावर अकाउंट काढत असताना तुमचे फोटो, अगदी छान छान फोटो तुम्ही फोटोग्राफरजवळ काढता किंवा तुमच्या मोबाईलवर छानसा फोटो काढता, तो डी पी ठेवता. त्या डी पीच्या माध्यमातून तुमचे स्टेटस, आयुष्याचे जे स्टेटस आहे ना, ते दिसण्यास सुरुवात होते. तिथंच तुम्ही फसला. कसे फसला? तुम्ही तुमचे कपडे असतील, तुमची वर्तणूक असेल, ती तुम्ही त्या डी पीवर दाखवलेली असते. ती खोटी आहे, खरी आहे, याचा याची पडताळणी ते लोक करत असतात. ते लोक म्हणजे कोण? तुमच्या आजूबाजूलाच काही असे लोक आहेत जे तुमची फसवणूक करण्यासाठी बसलेले आहेत, तुम्हाला माहीत नाही. काही किस्से कवठे महांकाळ तालुक्यामध्ये घडलेले आहेत. इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, काही त्यांच्या खाजगी आयुष्यामध्ये मी जाणार नाही, त्यांची नावं आपणाला खुली करण्याचं काही गरज नाही आहे, पण आम्हाला माहिती आहे. इंस्टाग्रामवर तुम्ही अकाउंट काढलं, फेसबुकवर तुम्ही अकाउंट काढलं, तर एका तरुणाने ते अकाउंट फेसबुकवर काढलेलं होतं. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल, आपण त्या माध्यमात नाही जायचं, पण सोशल मीडिया धरूया. तर त्यामध्ये सुरुवात फ्रेंड रिक्वेस्टपासून होते. तिकडून फ्रेंड रिक्वेस्ट येत आहे. तुम्ही समजून घ्यायचे आहे की मी काय बोलत आहे. फ्रेंड रिक्वेस्ट येत आहे. फ्रेंड रिक्वेस्ट आल्यानंतर तुम्हाला ॲक्सेप्ट करता तुम्ही, का तर ती एका लेडीजची असते, मग ती तरुणी असेल, महिला असेल, कोणी असेल, तर तुम्ही ॲक्सेप्ट करता. तर मला ही लेडीजची फ्रेंड रिक्वेस्ट आले, विचार करा बरं. रिक्वेस्ट येत असताना ज्यावेळी रिक्वेस्ट येते त्यावेळी ती ॲक्सेप्ट करायची की नाही याचा विचार गांभीर्यानं नक्की करावा, आमची विनंती आहे. का तर फसवणुकीचे प्रकार घडत आहेत. तर एकाने ती फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारली, तिकडून हाय म्हणून आले. हाय म्हणून आल्यावर या साहेबांना राहवलं नाही, त्या साहेबांनी पटदिशी हाय म्हणून रिप्लाय दिला.
एखादी महिला, एखादी तरुणी जी आपली अनोळखी आहे, आपल्या आयुष्यात कुठेही तिचं स्थान नाही, ती कोण आहे आपल्याला माहीत नाही, पण एक लक्षात ठेवा, त्यांच्या प्रोफाईलवर पत्ता येतो kavathemahankal, कव पत्ता येतो जत, पत्ता येतो आटपाडी, पत्ता येतो विटा, पत्ता येतो शिराळा, sangli, मिरज, काही तुमच्या परिसरातले भाग जे त्याच्यावर ॲड्रेस येतात. आणि पुढं kavathemahankal, स्वल्पविराम मिरज, स्वल्पविराम आटपाडी, स्वल्पविराम जत असे पत्ते येतात. म्हणजे जेणेकरून तुम्हाला विश्वास बसतो की हे तुमच्या जवळचे लोक आहेत. म्हणजे हे कुठले बाहेरचे नाही, दिल्ली, मुंबई यापूर्वी व्हायचे, दिल्ली, मुंबई, पुणे असे पत्ते असायचे. तर ते साधारणपणे फेसबुकवर तत्काळ लक्षात येतं. तर यांनी लगेच मेसेज आल्यानंतर ह्यांनी रिप्लाय केला. रिप्लाय केल्यानंतर झाली सुरुवात, चॅटिंगला सुरुवात झाली. जेवला का, खाल्ला का, उठला का, बसला का, काय करताय, काय तुम्ही काम काय करताय, हे काय काम करताय, ही जर घडलेली घटना आहे बरं. आणि चॅटिंग केल्यानंतर अचानक दोन दिवस चॅटिंग बंद झाली. या साहेबांना राहवलं नाही, का तर उतावीळ झालेली होती काही गोष्टींसाठी, आपण त्या खोलात नाही जायचं, ही वस्तुस्थिती आहे. साहेबांना राहवलं नाही, अगदी त्यांनी त्यांचा नंबर सुद्धा दिलेला होता. तो नंबर आणि ते जे कोणी समोरची व्यक्ती असेल ते त्यांच्यासाठी अज्ञात होती, पण पत्ता मात्र kavathemahankal होता बरं. हे तुम्हाला सांगतोय हे तुमच्या चांगल्यासाठी आहे. तर त्यांनी एक दोन दिवसानंतर त्यांना एक कॉल आला, तुम्ही आमच्या बायकोला मेसेज का करताय? या साहेबांना घाम फुटला. ते म्हणाले कुठल्या बायकोला तू मेसेज करतोयस, तुला चांगलं माहिती आहे की तू मेसेज कोणाला केलेला आहेस. तुम्हाला सांगतो, साहेबांना घाम फुटला. साहेबांना कळायचं बंद झालं की काय करावं. एक विशेष घटना लक्षात घ्या, ह्यांना इज्जत प्यारी होती. साहेब शांत बसले. पुन्हा कालांतरानं काही तासानंतर फोन आला, तू कुठं आहेस, तुला बघतो आणि मी kavathemahankalला येणार आहे. विशेष आहे, जे साहेब चॅटिंग करत होते, साहेबच म्हणायचं बरं, जे साहेब चॅटिंग करत होते त्यांची हिस्ट्री यांनी काढलेली होती. मी इतका वेळ तुमच्याशी बोलतोय त्याचं कारण आहे, नक्की ऐका, पुढं खूप काय आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी त्याची पूर्ण डिटेल हिस्ट्री काढलेली होती की हे महाशय कोण आहेत, हे काय काम करतात, काय करतात, त्यांची इन्कम्स काय आहेत, हे राहायला कुठं आहे, इथपर्यंत ह्या kavathemahankalच्या काही तरुणांनी ही माहिती काढलेली होती आणि ती माहिती एकत्रित करून संकलित करून यांना तो ब्लॅकमेल करण्याचा प्रकार झाला. तिथपर्यंत ते थांबलं नाही बरं.
त्यांना एका ठिकाणी बोलवलं गेलं, तिथे येणार आहे तू त्या ठिकाणी ये असं सांगितलं गेलं, तिथं बोलवलं आणि त्यानंतर या महाशयांनी यांच्या संबंधित मित्रांना वगैरे सांगून ह्यांनी पण फिल्डिंग लावली, काही माणसं काही लावली अशी की, आणि ते वाट बघत बसले, ते काय आले नाहीत. आणि पुन्हा ज्यावेळी ती खरोखरच ज्यावेळी माणसं समोर आली ना, ती नशेली तरुण होते, नशेत होती ती, गांजा वगैरे ओढलेली अशी तरुण होती. आणि पुन्हा नंतर काही गोष्टी त्या शासकीय डिपार्टमेंटमध्ये गेल्या. काही आम्ही काय कुठल्या शासकीय डिपार्टमेंटचं नाव सांगणार नाही, समजून घ्या. तिथं गेल्यानंतर बरीच चर्चा झाली, खल झाला, काही माणसांनी त्या माणसाला सुरक्षित करण्याचा प्रयत्न केला आणि तो माणूस सुरक्षित झाला. का झाला? तर शासकीय यंत्रणेमुळे तो सुरक्षित झाला. त्यांनी त्याला सुरक्षा दिली, त्या माणसाला सुरक्षा पुरवली आणि जे तरुण जे ब्लॅकमेल करत होते त्यांना साहेबांनी चांगलाच दम दिला असं ऐकायला मिळालं. तिथपर्यंत ठीक आहे, हाही भाग तिथपर्यंत ठीक आहे. पण एक लक्षात घ्या, सोशल मीडियावर जर तुमच्या संबंधात कोणी जरी असतील तरच त्यांची फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारा. जर तुम्हाला सोशल मीडियाचा व्यावसायिक वापर करायचा असेल तर निश्चितपणे तुम्ही सगळ्यांना रिक्वेस्ट पाठवा, काही गरज नाही, विचार करू नका, बिनधास्त पाठवा. तुम्हाला व्यावसायिक वापर करायचा का, तर तुमचा व्यवसायाचा, तुम्हाला व्यवसायाची प्रसिद्धी करायची आहे, तुम्ही काही मागं पुढे बघू नका, फक्त व्यवसाय म्हणून सगळीकडं तुम्ही सोशल मीडियावर पसरू शकता, पसरा व्यवसाय म्हणून. भानगड म्हणून पसरला तुम्हाला पसरवलंच. असे अनेक किस्से घडलेले आहेत. आणखी एक त्यात महत्त्वाचा विषय मी वाढवतोय. महत्त्वाचा विषय असा की तुम्हाला एखादा ओळखीचा नसलेला नंबरवरून कॉल आला तर कॉल घेऊ नका, कॉल घेऊ नका. माझी विनंती आहे, कॉल घेऊ नका. त्याचं कारण असं आहे, जवळपास आता हे सगळे व्यवहार ऑनलाईन झालेले आहेत, तुमच्या खात्यावर पैसे आहेत आणि कॉल आले की तुमचा मोबाईल तुम्ही कॉल रिसीव्ह केला तर तुमचा मोबाईल हॅक होण्याचे प्रमाण वाढलेले आहे. टेलिग्रॅम अकाउंट ज्यांनी ज्यांनी काढलेलं आहे, टेलिग्रॅमच्या माध्यमातून तर फास्ट मोबाईल हॅक होतोय, तुमचा पूर्ण डेटा सगळा त्यांच्याकडे जातोय, त्या जे हॅकर आहेत त्यांच्याकडे डेटा जात आहे. तर थोडंसं माझी विनंती आहे, सोशल मीडिया वापरताना विशेष करून महिलांनी, माझी विनंती आहे महिला भगिनींना, तुमचे फोटो सोशल मीडियामध्ये वापरू नका. हो, मी जबाबदारीनं के के मराठी न्यूजचा संपादक कुणाल गोठावळे तुम्हाला जबाबदारीनं सांगतोय, तुमचे फोटो सोशल मीडियावर कुठेही वापरू नका. तुमचे फोटो डाउनलोड करून अथवा स्क्रीनशॉट मारून ते फोटो ए आयमध्ये वापरले जात आहेत. ए आय हे फक्त भारतापुरतं, sangli महाराष्ट्र मर्यादित नाही. ए आय हे पूर्ण जगात आहे. जे जगाच्या पाठीवर सगळीकडे ए आय वापरलं जात आहे. तुमचा फोटो वापरून माझा फोटो असा लावायचा, क्रॉप करायचा, तो वाटेल त्या पद्धतीने तुमचा व्हिडिओ तयार होतो. ह्याचा अनुभव कधी तर वाईट येण्यापेक्षा यापूर्वीच थोडीशी सावधानता बाळगा. माझा फोटो आहे, माझा फोटो काढला, माझा फोटो डाउनलोड केला, एखाद्या महिलेचा फोटो डाउनलोड केला आणि ते फोटो एकत्रितपणे करण्याची ए आयला सुद्धा गरज नाही. तुम्ही जर ए आयला सांगितलं की कोणाचा फोटो ह्यांच्यासोबत वापरायचा आहे, जरा हे एकत्रित करा, मग तुम्हाला सांगतो तुमच्या नशिबात नाही असली महिला तुमच्या बाजूला उभारते, खांद्यावर हात टाकते, काय विचारू नका, इतके फोटो छान छान येतात. त्याच्याही पलीकडे जातात. काही गोष्टी खुलाशानं नाही सांगणार मी तुम्हाला, त्याही पलीकडे जातात, अगदी व्हिडिओ तयार होतात. त्यामुळं माझी विनंती आहे, तुमचे सुद्धा फोटो सोशल मीडियावर ठेवल्यानंतर ते सुरक्षित कसे ठेवता येतील, त्याला लॉक लावणे, त्याचं स्क्रीनशॉट न निघणे, इथंपर्यंतची काळजी नक्की करा. महत्त्वाचं, महिलांना माझी विनंती आहे, सोशल मीडियावर अकाउंट वापरताना तुमच्या संबंधित व्यक्ती असतील तरच तुम्ही त्यांच्या फ्रेंड रिक्वेस्ट स्वीकारा, त्यांना फॉलो करा, अन्यथा सोशल मीडिया बंद केलेलं बरं वाटेल मला. मग आमच्या दृष्टिकोनातून, आम्ही कायद्याच्या दृष्टिकोनातून ज्या तक्रारी रोज घडत आहेत सोशल मीडियाच्या माध्यमातून, मोबाईल हॅक होणे असेल, तुमच्या अकाउंटवरून पैसे जाणे असेल, दुसरी गोष्ट भानगड जर तुम्ही करत असाल किंवा केलेलं असाल तर ती व्यक्ती ओळखीची आहे का बघा, नसेल तर तुमच्या अकाउंटवरनं पैसे घालवायची तयारी ठेवा. इतकी वाईट सिस्टीम त्या हॅक हॅकर्सनी चालू ठेवलेली आहे. sangli जिल्हा पोलीस दलाच्या वतीने वारंवार सर्वांना विनंती करण्यात येते की सोशल मीडियाचे अकाउंट वापरताना जबाबदारीने अकाउंट वापरा. sangli पोलीस सांगतायत, महाराष्ट्र पोलीस सांगतायत, ऑल इंडियातील पोलीस सांगतायत की सोशल मीडियाचे अकाउंट जबाबदारीने वापरा, कुठं फसू नका. फसवणूक होत असेल तर तत्काळ पोलिसांना कळवा. आमची विनंती आहे, तुम्ही कोणाला तरी हॅकर्सना किंवा ब्लॅकमेलर्सना पैसे देण्यापेक्षा डायरेक्ट पोलीस ठाण्यात जा, पोलिसांजवळ जा, पोलीस तुम्हाला सुरक्षित करतील, पोलीस तुम्हाला पाठबळ देतील. निश्चितपणाने तुमची चूक आहे, चूक आहे तर चूक आहे, पण पोलीस त्या चुकीला जे ब्लॅकमेलर आहेत त्यांना सरळ करतील. महत्त्वाची गोष्ट, अननोन नंबर तुम्ही उचलू नका. ज्याच्यावरून तुम्हाला महत्त्वाचं व्हॉट्सअपला तुम्हाला जे मेसेज येतात त्याच्यामध्ये पी डी एफ फाईल असते किंवा एखादी लग्नपत्रिका असेल किंवा अन्य काही माध्यम असतील, आमच्या या ठिकाणी उद्घाटन आहे अशी पत्रिका तयार असते, ते तयार तयार येते किंवा एखाद्या आर टी ओचं चलन असं वेगवेगळ्या माध्यमातून जे ग्रुपवर पी डी एफ टाकले जातात ते पी डी एफ ओपन करू नका, अजिबात ओपन करू नका, तुम्ही फसणार आहात हे लक्षात घ्या. पी डी एफ ओपन केलं की तुमचा मोबाईल हॅक झाला. मोबाईल हॅक झाल्यानंतर तुमच्या मोबाईलमध्ये जे जो काही प्रायव्हेट डेटा आहे तो अवघ्या काही मिनिटात ट्रान्सफर होतो आणि त्याच्यामध्ये जर तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये काही प्रायव्हेट गोष्टी ठेवलेल्या असतील तर त्याचा जास्तीत जास्त वापर केला जातो आणि तो तुम्हालाच ब्लॅकमेल करण्यासाठी वापर केला जातो. तुमच्या कुटुंबातील फोटो असतील किंवा तुमच्या कुटुंबियांच्या सोबतचे फोटोसुद्धा असतील तर ते जबाबदारीने वापरणं गरजेचं आहे. आणि जर आणखी एक माझी अशी विनंती आहे सर्वांना की तुमच्या खाजगी आयुष्यातील कोणतेही फोटो व व्हिडिओ मोबाईलमध्ये ठेवू नका, फोटो काढू नका, व्हिडिओ काढू नका. जर तुमचा मोबाईल हॅक झाला तर ते व्हिडिओ आणि ते फोटो चुकीच्या पद्धतीने वापरले जातात आणि तुम्हाला ब्लॅकमेल केले जाते. कवठे महांकाळमध्ये विशेषतः कवठे महांकाळ जत वेगवेगळ्या ग्रामीण भागामध्ये फसवणुकीचे प्रमाण वाढलेले आहे. सोशल मीडियावर ब्लॅकमेल करण्याचे प्रमाण वाढलेले आहे. ते टाळण्यासाठी सोशल मीडिया वापर कमी करा, फक्त केवळ बघण्यासाठी वापरू शकता. तुम्ही कुठल्याही अनोळखी व्यक्तीशी, विशेषतः तरुणी असेल, महिला असेल, जी तुमच्या आयुष्यामध्ये अनोळखी आहे तिच्यापासून सावध राहा. एक मेसेज तुमच्या खात्यावरील सगळे पैसे घेऊन जाणार आहे आणि काही गोष्टी ते जबाबदारीने अगदी कायद्याचा गैरवापर करून ब्लॅकमेल करून तुमच्याकडून पैसे काढण्याचा प्रम-, प्रकार वाढलेला आहे. विशेष करून फसवणूक करणारे यापूर्वी मुंबईचे होते, पुण्याचे होते, दिल्लीचे होते, बाहेरच्या देशातील होते, परंतु आता तेच फसवणूक करणारे हे तुमच्या परिसरातील आहेत, तुमच्या भागातील आहेत. तुम्ही म्हणाल जे सांगत आहात त्याचे पुरावे आहेत का? तर हो, कुणाल कोठावळेकडे पुरावे आहेत. मी अजूनही सांगतोय, सोशल मीडिया जबाबदारीने वापरा. महिलांना माझी विनंती आहे, तुमचे फोटो, तुमचे कुटुंबातले फोटो, व्हिडिओ जे आहेत सोशल मीडियावर कुठंही अपलोड करू नका. जर तुमच्या भगवंताने दिलेलं जो देखणेपण आहे तो, तो तुमच्या कुटुंबापुरता मर्यादित ठेवा. तुमचा चांगला फोटो जर असेल तर तो फोटो खूप चुकीच्या ठिकाणी वापरला जात आहे, वापरला जातोय. हे वापरल्यानंतर ज्यावेळी सोशल मीडियावर तो फोटो व्हिडिओ येतो त्यावेळी आसपासचे लोक तुम्हाला सांगतात की तुझा फोटो या ठिकाणी वापरलेला आहे बघ.
हो, सत्य आहे. थोडंसं जबाबदारीनं वागा. सोशल मीडियावर एखाद्याचा मेसेज येत असेल, एखाद्याचा फोन कॉल येत असेल, कवठे महांकाळमधील अनेक जण फसलेले आहेत, तोंड दाबून बुक्क्याचा मार सहन करत आहेत का तर इज्जतीला घाबरून. महत्त्वाचं एक लक्षात ठेवा, तुम्ही कष्टानं पैसे कमवताय, कष्टानं पैसे कमवताय ते कोणाला तरी चुकीचं वागवून कोणाला तरी देऊ नका. जर तुमची तक्रार असेल, तुम्हाला ब्लॅकमेल कोणी करत असेल तर कवठे महांकाळ पोलीस ठाण्याला संपर्क करा, sangli जिल्ह्याच्या पोलीस दलाला संपर्क करा. ते चांगलं काम करतायत, सोशल मीडियावर त्यांची ॲक्टिव्हिटी चांगली आहे. विशेष करून सोशल मीडियावर वादग्रस्त पोस्ट कुठेही टाकू नका, पोलीस त्यावर लक्ष ठेवून आहेत. हे आम्ही रोज बघतोय म्हणून तुम्हाला सांगतोय. माझी विनंती आहे, सोशल मीडिया जपून वापरा. ब्लॅकमेलिंगचा प्रकार कवठे महांकाळ, जत, विटा, आटपाडी या परिसरात वाढते. जे ग्रामीण भागामध्ये ब्लॅकमेलरांनी जाळं विणलेलं आहे, विशिष्ट महिला तयार केलेल्या आहेत. त्या महिला तयार करणे, त्यांचे फोटो टाकणे, त्यांचे ओरिजिनल जरी फोटो असले तर ते फोटो वापरून महिला एखादी चांगली आहे दाखवून त्यांचे मेसेज जाणे आणि महत्त्वाचं त्यांच्या संबंधातले व्यक्ती पुन्हा तत्काळ तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये येते, तुमचा नंबर घेतला जातो आणि तुम्हाला कॉन्टॅक्ट केला जातो आणि तुम्हाला धमकी देण्याचा प्रकार सुरू होतो. कवठे महांकाळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक साहेब सांग असतील किंवा अन्य तुमचे पोलीस अधिकारी जे चांगलं काम करतायत, तुमच्या तक्रारी असतील सहन करू नका. तुम्ही सहन केलात तर दुसऱ्यांना या गोष्टीचा त्रास होणार आहे. तिथल्या तिथं ठेचूया. तुम्हाला पोलीस ठाण्याला जायला भीती वाटत असेल, के के मराठी न्यूजला तुम्ही संपर्क करा, माझा नंबर सर्वत्र आहे. हो, काही ठिकाणी मला सुद्धा एक अननोन नंबर आलेला, कॉल आला होता. मी अचानक पट करून उचलला. मी त्यावेळी कामाच्या गडबडीत होतो, कोणाचा होता मी बघितलं नाही म्हणून उचलला. तर तुम्हाला स्पष्टपणे सांगतो, अवघ्या एका मिनिटात किंवा दोन मिनिटामध्ये मला पन्नास ते साठ मेसेज आले. माझ्यासोबत माझे मित्र होते, त्यावेळी मी sangलीत होतो. त्यावेळी पन्नास ते साठ मेसेज इतक्या फास्ट आले, ते वेगवेगळ्या ॲपचे होते. म्हणजे जे आपण मोबाईलमध्ये ॲप वापरतो ते त्या ॲपचे होते. तर लगेच मी सायबर विभागाच्या अधिकाऱ्यांना संपर्क साधला, असं असं झालेलं आहे याची कल्पना दिली. तर त्यांनी मला सांगितलं की तुमचं पहिलं नेट बंद करा आणि नेट बंद करून तुमचा मोबाईल बंद करा, की जेणेकरून तुमचा डेटा जाणार नाही. डेटा सार्वजनिक आहे, ते आम्ही कार्यक्रमातले फोटो असतील किंवा आणि काय असतील, तर त्याची भीती वाटली नाही. पण खात्यावरचे पैसे अवघ्या काही मिनिटात गेले असते, पण सायबर च्या विभागाच्या अधिकाऱ्यांशी मी संपर्क साधल्यामुळे अगदी माझा सुद्धा मोबाईल वाचला. जो अननोन नंबर होता जो मी उचलला, जिथं आवाज सुद्धा आला नाही, पण ओ टी पी अवघ्या दोन मिनिटात पन्नास ते साठ ओ टी पी आले होते. ते ओ टी पी त्यांनी रिकवर करण्या अगोदर जी त्यांनी काही गोष्टी मी सांगणार नाही तांत्रिक तुम्हाला, त्यांनी जे सांगितलं ते मी फॉलो केलं आणि त्याच्यानंतर तो माझा मोबाईल हॅक केला गेला नाही. तर थोडीशी काळजी घ्या, अननोन नंबर उचलू नका, कोणाशी संपर्क साधू नका. माझं मत आहे सोशल मीडियाचा वापर हे फक्त व्यवसायासाठी करा, टाइमपाससाठी जरी करत असला तर थोडंसं कमी करा. तुम्ही फसत आहात, तुम्हाला फसवलं जात आहे, तुम्ही आपोआप जाळ्यात ओढले जात आहात. आपल्या घरातील व्यक्तींवर लक्ष ठेवा. जे विशेष करून कॉलेजला जाणारे तरुण आहेत, मुलं आहेत, मुली आहेत, त्यांच्या सोशल मीडियावर लक्ष ठेवा. पालक म्हणून तुम्ही लक्ष ठेवणं फार गरजेचं आहे. हे प्रकार वाढलेले आहेत. सोशल मीडियावर फ्रॉड प्रेम सुद्धा होत आहे. फ्रॉड प्रेम प्रकरण करून तुमच्या मुलींना वापरलं जातंय, फसवलं जातंय आणि पुन्हा महिन्या सहा महिन्यानं ती मुलगी अक्षरशः फसते आणि त्या पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला येतात की असं झालंय तसं झालंय. त्यांना माहीत नसतं, त्या मुलींना माहीत नसतं. थोडंसं आपल्या मुलांना, माझ्याही घरी मुलं आहेत म्हणून मी तुम्हाला सांगतो की मुलांना थोडंसं चांगलं ट्रेनिंग द्या. तुम्ही त्यांच्याशी मैत्रीचे संबंध ठेवा. तुमची मुलं असतील, मुली असतील, यांच्याशी मैत्रीपूर्ण नातं ठेवा आणि तुम्ही त्यांच्याशी बोलत राहा. सोशल मीडियावर त्यांना येऊ देऊ नका. त्यांचं अकाउंट जर कुठं काढलं जात असेल तर तुम्ही चेक करा, तुम्ही बघा. तुम्ही त्यांची आई आहात, तुम्ही त्यांचे बाप आहात, तुम्ही त्यांचे आजोबा आहात, तुम्ही त्यांचे आजी आहात, तुमचे काका, चुलते, मामा, तुमचे घरगुती कितीही कलह असू देत, पण जर तुमची एखादी मुलगी असेल, मुलगा असेल, जर तो सोशल मीडियात ऍक्टिव्ह असेल तर त्याच्यावर लक्ष ठेवा. हो, फसवला जात आहात, फसला जात आहात. ज्यावेळी ते मुलगा फसणार आहे तो इज्जतीसाठी त्या घरातून पैसे चोरून त्या ब्लॅकमेलरांना देत आहे, असे सुद्धा काही किस्से घडलेले आहेत. माझी विनंती आहे, कुटुंबावरती लक्ष ठेवा, तुमच्या कुटुंबावरती प्रेम करा, तितकंच सोशल मीडियावरती प्रेम कमी करा, कामावर लक्ष केंद्रित करा. के के मराठी न्यूज नेटवर्कसाठी कुणाल कोठावळे, kavathemahankal, sangli.
पंचवीस वर्षाहून अधिक काळ सेवा देणाऱ्या sangli येथील सुप्रसिद्ध अनुराधा सुपर स्पेशालिटी I हॉस्पिटलची शाखा आता आपल्या kavathemahankal येथे सुरू झाली आहे. डोळ्यांच्या सर्व तक्रारीवर निदान व उपचार येथे केले जातात. प्रशस्त वेटिंग एरिया, अद्ययावत यंत्रसामग्रीने परिपूर्ण ओपीडी, स्वतंत्र काउन्सिलिंग विभाग, सुसज्ज ऑपरेशन थिएटर, मेडिकल व ऑप्टिकल शॉपची सुविधा. तरी डोळ्यांच्या कोणत्याही आजारावर योग्य मार्गदर्शन व खात्रीशीर उपचाराकरता एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता Anuradha super speciality eye hospital, Mhasoba gate, Agrani Megamall, पहिला मजला, एन टी पाटील नगर, kavathemahankal. संपर्क झिरो तेवीस एक्केचाळीस दोनशे बावीस नऊशे, मोबाईल ब्याण्णव बहात्तर दहा चाळीस एक्केचाळीस.